तर स्कॉलरशिप परीक्षा 9 फेब्रुवारीला झाली होती. यासाठी अंतरिम उत्तरसूची जाहीर झाली आहे. या अंतरिम उत्तरसूचीमध्ये जे आन्सर्स त्यांनी दिलेले आहेत त्याला आपण आक्षेप नोंदवू शकतो, त्याला आपण करेक्ट करून घेऊ शकतो, ते पण 11 मार्चच्या आत. आणि ते कसं करायचंय, त्याचबरोबर स्कॉलरशिप जो काही हॉल तिकीट वगैरे याच्यामध्ये आपल्या काही गोष्टी चुकलेल्या आहेत, त्याच्यामध्ये स्पेलिंग चुकलेले, स्पेलिंग मिस्टेक आहे, ऍड्रेस चुकलेला आहे, जे काही सर्व काही चुकीचं झालं असेल तर त्याला आपण दुरुस्त कशा प्रकारे करायचं, या सर्व महत्वाच्या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. नमस्कार, मी मयूर कुस्तरे, स्वागत करतो आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. जे प्रसिद्धी पत्रक आपल्याला या ठिकाणी दिसत आहे, प्रसिद्धी पत्रकामध्ये दिसतंय की 9 फेब्रुवारी 2025 साठी जी परीक्षा झाली त्याच्यामध्ये अंतरिम म्हणजे तात्पुरती उत्तरसूची आता सध्या जाहीर झालेली आहे. तर ही उत्तरसूची आपल्याला जी काही वेबसाईट आहे महाराष्ट्र एक्झाम काउन्सिल, आणि ही एक वेबसाईट आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये पण मिळणार आहे. आपण त्याच्यावर क्लिक करू शकता. जी माहिती मी सांगतोय ते आपण परत जाऊन चेक करू शकता, डाउनलोड करू शकता. तर याच्यामध्ये दिलेलं आहे की जी पाचवी, आता पाचवी आणि आठवी साठी जी परीक्षा झालेली होती यासाठी अंतरिम उत्तरसूची जाहीर झालेली आहे. त्याच्यामध्ये दिलेलं आहे की सदर अंतरिम उत्तरसूचीवर काही जर आपल्याला आक्षेप असेल तर आपल्याला वेबसाईटवरती जाऊन आपण आक्षेप नोंदवू शकतो. तर त्याच्यामध्ये दिलेलं आहे की हा जो आक्षेप आहे आपल्याला ऑनलाईन स्वरूपामध्ये करता येणार आहे, म्हणजे वेबसाईटवरती जाऊनच आपल्याला हा आक्षेप घ्यायचा आहे. त्याचबरोबर सदर ऑनलाईन निवेदन पालकांकरिता संकेतस्थळावर, म्हणजे वेबसाईटवरती आपल्याला पालकांसाठी ही ऑप्शन आहे की आपण तिथं आक्षेप नोंदवू शकतो. आणि जे स्कूल असतील तर स्कूल पण ऑब्जेक्शन घेऊ शकतात, त्यासाठी त्यांना स्कूलच्या लॉग इन मधून हे आक्षेप घ्यायचा आहे. तर त्यासाठी काही त्रुटी व आक्षेपाचे ऑनलाईन निवेदन करण्याकरता दिनांक 4/3/2025 ते 11/3/2025 रोजी प्रमुदित करण्यात आहे. म्हणजे 4 मार्च पासून ते 11 मार्च पर्यंतच आपण हे करू शकता. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ महत्वाचा आहे, आपण शेवटपर्यंत पहा आणि या सगळ्या गोष्टी कशा करायच्या त्याची माहिती करून घ्या, कारण ह्या गोष्टीमुळे इतरांना फायदा 100% होणार आहे. एखादा समजा मार्क कुठे काय वाढला तर ह्याचा फायदा होणार आहे. तर 11/3/2025 नंतर त्रुटी आक्षेपाचे निवेदन स्वीकारले जाणार नाही, म्हणजे 11च्या नंतर कोणतंही ते निवेदन स्वीकारणार नाहीये. तर कोणत्याही प्रकारचं ऑनलाईन निवेदनाशिवाय इतर कोणत्याही प्रकारे टपाल समक्ष ईमेलद्वारे या गोष्टी त्या आक्षेप घेणार नाहीयेत किंवा विचारामध्ये घेतल्या जाणार नाही त्या गोष्टी. म्हणजे आपल्याला जे काय करायचे ते स्कॉलरशिपच्या वेबसाईटवरती जाऊनच करायचं आहे. तर उपरोक्त विधित मुदतीत प्राप्त झालेल्या ऑनलाईन निवेदनांना वैयक्तिकरित्या उत्तर पाठवले जाणार नाही. तर वैयक्तिक आपल्याला कोणतेही उत्तर त्यांच्याकडून आपल्याला मिळणार नाहीये. तर त्यांनी विहित मुदतीत प्राप्त झालेल्या ऑनलाईन निवेदनावर संबंधित विषयाचे तज्ज्ञांचे अभिप्राय घेऊन अंतिम उत्तरसूची परिषदेच्या संकेतस्थळावर यथावकाश प्रसिद्ध करण्यात येईल. म्हणजे जे काय सगळेजण ऑब्जेक्शन घेतील 11 तारखेपर्यंत, त्यानंतर ते त्याच्यावरती विचार करून एक फायनल आन्सर की नंतर ते आपल्याला देणार आहेत. तर विद्यार्थ्याच्या ऑनलाईन आवेदन माहिती, शाळा माहिती पत्रात विद्यार्थ्याचे नाव, आडनाव, वडिलांचे नाव, आईचे नाव, लिंग, जन्म तारीख, जात, प्रवर्ग, शाळेचा अभ्यासक्रम व शाळेचे क्षेत्र यामध्ये काही दुरुस्ती करायची असेल तर हे सुद्धा 4 ते 11 या तारखेच्या आत आपल्याला करणं गरजेचं आहे. सदर अर्ज ऑनलाईन व्यतिरिक्त आणि तो कोणत्याही पद्धतीने पाठवल्यास स्वीकारले जाणार नाही. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला ऑनलाईन करायच्या. ह्या ऑनलाईन कशा करायच्या हे आपण बघूया. त्याच्या अगोदर एक महत्वाची माहिती, ज्या चॅनलवरून आता सध्या आपण हा व्हिडिओ पाहतात मयूर कुसरे स्पर्धा परीक्षा परिवार नवोदय सैनिक स्कूल कोचिंग MSK, याच्यावरती आपल्याला सर्व प्रकारच्या एक्झामची तयारी या ठिकाणी मिळते. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे चॅनलवरती जर आपण लाईव्ह सेक्शन मध्ये आला तर याच्यामध्ये दिसते आपल्याला की महाराष्ट्रामधील एकमेव क्लास जिथे डेली लाईव्ह क्लासेस जे बॅचेस आमच्या चालू असतात त्या सर्व इथे लाईव्ह असतात. तर इथं तुम्ही दिलेल्या स्पेसिफिक टाइम मध्ये येणाऱ्या 5 एप्रिलला जी सैनिक स्कूलची एक्झाम आहे त्यासाठी एक सलग बॅच चालू आहे. 2026 साठी ज्या मुलांना स्कॉलरशिप मंथन नवोदय सैनिक स्कूलची तयारी करायची त्याची एक वेगळी बॅच चालू आहे. क्लास 13 ते 15 इयत्ता 8वी साठी या अशा बॅचेस चालू आहेत. तो हा महाराष्ट्रामधील एकमेव क्लास आहे की जो डेली इथं चालू आहे. तर ही एक महत्वाची गोष्ट मला आपल्याला शेअर करायची होती, त्याच्यामुळे आपण त्याला जॉईन करून ठेवा, सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे ते नोटिफिकेशन आपल्याला मिळत जाईल डेली लाईव्ह क्लासचं. तर आपण आलो आहोत महाराष्ट्र एक्झाम काउन्सिल म्हणजे स्कॉलरशिपच्या वेबसाईटवरती. याच्यामध्ये आपल्याला इथे यायचंय शिष्यवृत्ती परीक्षा आता 5वी आणि 8वी. याच्यावरती आपण आल्यानंतर सर्व माहिती इथे दिसते आपल्याला की शिष्यवृत्ती परीक्षा 2025च्या अंतरिम उत्तर सूचीचे प्रसिद्धी पत्रक. तर याच्यामध्ये दिलेलं आहे की जी फेब्रुवारी 2000 परीक्षा 2025 झाली होती यासाठी जो उत्तर सूची जाहीर करण्यात आली, तर पहिल्यांदा आपल्याला चेक करावं लागेल की जी उत्तर सूची आलेली आहे आपला विद्यार्थी मराठी मीडियम मधून आहे, सेमी मधून आहे, त्यासाठी उत्तर सूची आपल्याला डाउनलोड करायचं. तर हे तिथं ऑप्शन दिसते आपल्याला सुरुवातीला फेब्रुवारी 2025 परीक्षा उत्तर सूची, याच्यावर आपल्याला क्लिक करायचं. याच्यावर क्लिक केल्यानंतर जे दिसते आपल्याला मराठी मीडियम पेपर 1 पेपर 2, तर आपला विद्यार्थी मराठीमधून इयत्ता 5वी साठी त्यांनी ऑप्शन दिले आणि इयत्ता 8वी साठी खाली दिलेले. तो आपला विद्यार्थी ज्या माध्यमातून बसलेला त्याची आपल्याला आन्सर की डाउनलोड करता येणार आहे. याच्यावर आपल्याला क्लिक करायचे, आपल्याला उत्तर सूची आपल्याला डाउनलोड होणार आहे, जे काही आपले कोड आहेत ABCD सगळ्या तिथे डाउनलोड होणार आहेत. आणि आपल्याला व्यवस्थित चेक करून घ्यायचे किंवा आन्सर की नुसार त्यांनी जे काही आन्सर दिलेले आहेत आणि पेपरमध्ये आपल्याला चेक करायचं त्यांनी दिलेले आन्सर बरोबर आहेत का. जर आपल्याला याच्यामध्ये काही प्रॉब्लेम वाटत असेल तर आपण याला आक्षेप नोंदवू शकतो. आता हा आक्षेप कसा नोंदवायचा ते बघूया आपण. तर यासाठी पालकांना जो आक्षेप नोंद करायचा आहे यासाठी दिसतोय इथं या साईडला आहे प्रश्नपत्रिका व अंतरिम उत्तर सूचीवर आक्षेप, या ठिकाणी पालकांना करायचा आहे. आणि जो स्कूलला करायचा त्यासाठी स्कूलचं इथं स्कूल लॉग इन आहे तिथून ते करतील, आपल्याला इथून करायचं आहे. तर आपण इथून क्लिक केल्यानंतर आपण आता आक्षेप नोंदवणार आहे. आपल्याला वाटले समजा आपल्या एखाद्या क्वेश्चनला प्रॉब्लेम वाटतोय की त्यांनी दिलेल्या उत्तर सूचीमधलं ते जे काय आन्सर आहे ते चुकीचं वाटतंय, त्यासाठी आपल्याला आता आक्षेप नोंदवायचा. यासाठी आपल्याला काय काय करायचं, यासाठी स्कूल युडाइस कोड आपल्याला टाकायचा आहे. स्कूल युडाइस कोड हा आपल्या स्कूल मधून तुम्ही शिक्षकांना विचारा तर तुम्हाला हे मिळणार आहे. सीट नंबर इयत्ता टाकायचं, 5वी इयत्ता 8वी कशासाठी नोंद करायचं, पेपर नंबर त्याचा पेपर नंबर या ठिकाणी टाकायचा, पेपर 1 किंवा 2 कोणता आहे तो विषय टाकायचा आपल्याला त्या ठिकाणी जो काही विषय आपण टाकणार आहे. म्हणजे त्यानंतर मीडियम, तर मीडियम सिलेक्ट करायचं, त्याच्यामध्ये दिले आपल्याला इंग्लिश, त्यानंतर दिले गुजराती, आपलं इंग्लिश घेऊ शकतो आपण, त्यानंतर मराठी आहे आणि त्याचबरोबर मराठी आणि इंग्लिश सेमी असं म्हणून पण आहे. तर इथं क्वेश्चन नंबर सिलेक्ट करायचा आहे, ज्या क्वेश्चनला आपल्याला जी नंबर 6 नंबरला समजा टाकायचं, 7 नंबर 6 नंबर जो क्वेश्चन आहे त्याला आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये सांगायचंय की याच्यामधले जे पर्याय क्रमांक आहेत बाबा ते म्हणजे कोणता ह्यातला जो पर्याय आहे तो चुकीचा आहे.
त्यांनी दिल्याप्रमाणे त्या क्वेश्चनचा बाबा हा जो पर्याय दिलेला आहे तो कोणता चुकीचा आहे, एक नंबर चुकीचा आहे, 2 नंबर चुकीचा आहे, 3 नंबर, 4 नंबर, किंवा मग सगळेच पर्याय चुकीचे आहेत, किंवा मग बाबा करेक्ट आहे. तर बाबा असं पण असू शकतं किंवा त्याच्यामधले हे जे पर्याय म्हणजे 1 नंबर, 2 नंबर किती पर्याय बरोबर आहेत, म्हणजे 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर का सगळेच पर्याय बरोबर आहेत. जे काय आपल्याला जे काय त्यांना सांगायचं आहे त्या पद्धतीने आपल्याला हे सिलेक्ट करायचंय. सिलेक्ट केल्यानंतर इथं मोबाईल नंबर टाकायचा. त्याचबरोबर इथं डिस्क्रिप्शन आपण लिहू शकतो की बाबा ह्या या नंबरचा हा जो क्वेश्चन आहे याच्यामध्ये ह्या या गोष्टी रॉंग आहेत, ह्या गोष्टी बरोबर असायला पाहिजे होत्या. त्याचबरोबर आपल्याला हे त्यांना समजून सांगायचं. तर आपण एक कागदावरती तो जो काही क्वेश्चन नंबर आहे, तो जो पेपर क्वेश्चन नंबर आहे, पेपर क्रमांक कोणता आहे, क्वेश्चन नंबर कोणता आहे, मीडियम वरती काय ते लिहायचं. कागदावरती वाटल्यास आपलं जर मॅथचा प्रश्न असेल तर आपण त्यांना सॉल्व्ह करून सांगू शकतो की ह्याचं उत्तर हे येते. आता स्क्रीनशॉट काढून त्याचा एक फोटो काढायचा आणि तो फोटोही आपण इथून अपलोड करू शकतो JPG फॉर्मॅटमध्ये. अशा प्रकारे आपण व्यवस्थितरित्या यांना जे काही आक्षेप नोंद करायचा तो करू शकतो. आणि तो जर आपल्याला करायचा असेल यासाठी आपल्याला आन्सर की डाउनलोड करून त्यांना चेक करावं लागेल. त्याचबरोबर विद्यार्थ्याच्या माहितीमध्ये जर काही दुरुस्ती करायची असेल ती सुद्धा आपण स्कूलकडे दिली तर आपल्याला स्कूलच्या लॉगिन मधून ते स्कूलची माहिती भरून घेतील. तो अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ महत्वाचा होता, ज्याच्यामध्ये स्कॉलरशिपसाठी आपण मेरिट काय लागेल याचा एक वेगळा व्हिडिओ आपण केला होता की मेरिटमध्ये कशा प्रकारे विद्यार्थ्यांनी तयारी केलेली आहे. त्याचबरोबर स्कॉलरशिपचे जे पेपर आहे त्याचे आपण सोडवून घेतलेले आन्सर कीज पण उपलब्ध आहेत, ते आपण पुढे पाहू शकता. त्याचबरोबर scholarship 2026 साठी पण आपल्या बॅचेस ऑलरेडी चालू झालेले आहेत. डेली लाईव्ह क्लासेस म्हटल्याप्रमाणे आपल्या या चॅनलवरती जर आपण लाईव्ह क्लास सेक्शन मध्ये गेला तर तुम्हाला सलग व्हिडिओ दिसतील सगळे लाईव्ह क्लासमध्ये, लाईव्ह क्लास सेक्शन मध्ये. तर आज ऑनलाईन पद्धतीने स्कॉलरशिप, मंथन, नवोदय, सैनिक स्कूल या सर्व स्पर्धा परीक्षेची तयारी आपल्या चॅनलवरती होत असते. सर्व क्लास आपले डेली लाईव्ह क्लास आपल्या लाईव्ह सेक्शन मध्ये आपण चेक करा. सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षांची माहिती आपल्या चॅनलवरती आहे. तर आपल्याला या चॅनल बद्दल, या व्हिडिओ बद्दल आपल्याला काय वाटतं नक्की आपण शेअर करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.